मी एक अगदी साधा सामान्य मुलगा. ना देवावर फारसा विश्वास, ना भूतांवर. लोक म्हणतात देव आहे, आत्म्या असतात, पण माझ्यासाठी त्या केवळ गोष्टी होत्या. अंधश्रद्धा, मनाने बनवलेले भीतीच्या सावल्या. पण कोणीतरी चल एखाद्या भूताटकीच्या जागी जाऊ असं म्हटलं की मी हसत खेळत नाही म्हणायचो. रिस्क कशाला? आणि म्हणूनच मी कधीच कल्पना केली नव्हती की आयुष्यात कुठल्या तरी रात्री मी प्रत्यक्ष ओइजा बोर्ड समोर बसून त्या पातळ लाकडी बोर्डवर बोट ठेवून अंधाराच्या दिशेने प्रश्न विचारणार. पण ते जेव्हा घडलं, तो अनुभव माझ्या संपूर्ण आयुष्यातला सर्वात विचित्र, सर्वात अस्वस्थ करणारा होता. जणू कुणीतरी न दिसणारी शक्ती माझ्या भोवती हळूहळू फिरत होती. माझा एक मित्र आहे, अगदी माझ्यासारखा साधा, पण विचित्र गोष्टींकडे त्याचं आकर्षण जरा जास्तच होतं. आणि काही दिवसांपूर्वी तो एका मुलीला भेटला होता. एक दोन वेळा फक्त भेटला होता, पण तिच्याबद्दल बोलताना त्याच्या आवाजात एक वेगळीच चमक असायची. जणू तिच्यात काहीतरी रहस्य दडलेलं आहे तसं त्याला भासायचं. ती मुलगी साधी नव्हती. ती स्पिरिट ॲक्टिव्हिटीज, काळी जादू, तंत्रमंत्र अशा गोष्टींमध्ये खूप जास्त सक्रिय होती. ज्या गोष्टींपासून मी दूर राहतो त्या गोष्टी ती उघड्या डोळ्यांनी बघत होती. माझा मित्र तिच्याबद्दल बोलत राहायचा दरवेळी, रोज. जणू त्याचं मन तिच्याकडे हळूहळू खेचत चाललं होतं आणि त्याला याची कल्पनाही नव्हती. एके दुपारी तो मला अचानक म्हणाला, अरे ती मुलगी आहे ना आकांक्षा, तिने आपल्याला बोलवलंय त्या हॉन्टेड बंगल्यावरती. मी थोडं चकित झालो, कारण तो ज्या जागेचं नाव घेत होता, जिथे दिवसा सुद्धा कुणी जवळ जात नाही. मी सरळ नकार दिला, नाही रे, मी तयार नाहीये आणि त्या जागेला कशाला जायचं उगाच. तो हसला, एकदा जाऊन येऊयात, काय होतंय, तसं पण तुझा नाही ना विश्वास, मग एवढं काय त्यात, येतो मी. हे शब्द माझ्या तोंडातून निघाले.
शेवटी आम्ही त्या बंगल्यात जाण्याचा निर्णय घेतला. माझ्या मित्राकडे कार होती, म्हणून रात्री आठच्या सुमारास तो मला आधी घ्यायला आला. चल, तिला घ्यायला जाऊयात, तो म्हणाला. आणि मला जाणवलं की त्याच्या आवाजात उत्साह जरा जास्तच होता. आम्ही एका जागेजवळ पोहोचलो आणि ती समोर आली. माझी ही पहिलीच भेट. ती हलक्या सावलीसारखी नाजूक होती आणि केसात एक लाल रंगाची बट होती. रात्रीच्या काळोखात सुद्धा ती उठून दिसणारी. पण तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. ती मागच्या सीटवर बसली आणि कार पुढे निघाली. मी आरशातून तिच्याकडे पाहिलं. ती ओठ हलवत काहीतरी बोलत होती, पण आवाज काहीच नाही. मी मित्राला हळूच विचारलं, ती काय बोलतीये? तो खांदे उडवत म्हणाला, स्वतःशी बोलत असेल. पण ते स्वतःशी बोलणं नव्हतं, ते कसले तरी मंत्र होते. आणि मग ती अचानक हसली. मला कळलं, या प्रवासात काहीतरी अत्यंत चुकलंय. कार शांतपणे पुढे सरकत राहिली. वातावरणात एक जडपणा जाणवत होता. रस्त्याच्या एका बाजूला दाट झाडांचा अंधार, जिथे हेडलाईटचा प्रकाशही आतपर्यंत जाऊ शकत नव्हता, आणि दुसऱ्या बाजूला रिकामी कोरडी जमीन. जणू छोटंसं वाळवंटच होतं. कुठेही घर नाही, दिवा नाही, फक्त पिवळासर धूर आणि काळ्या सावल्या. शेवटी आम्ही त्या बंगल्यापर्यंत पोहोचलो. भिंतीवर ओल, तुटलेल्या खिडक्या. आम्ही त्या बंगल्याच्या आत अंधाराकडे पाऊल टाकलं आणि मला पहिल्या क्षणी जाणवलं, हा अंधार रिकामा नाही. थोडा वेळ शांत बसल्यानंतर तिने अखेर तिची बॅग हळूहळू उघडली आणि मग तिने जे बाहेर काढलं ते पाहून माझ्या पोटात गोळा आला. Ouija board. तिने ते शांतपणे जमिनीवर ठेवलं आणि उत्साहात ती म्हणाली, चला आता सुरू करूयात.
आम्ही तिघांनी प्लॅनचेटवर बोट ठेवलं आणि खोल श्वास घेतला. आम्ही पहिले साधे प्रश्न विचारले. इथे आमच्या व्यतिरिक्त कोणी आहे का? इथे आत्मा आहे का? उत्तर काहीच नाही. फक्त शांतता. जड, दाबणारी, छातीपासून जमिनीकडे उतरलेली शांतता. मित्र म्हणाला, कदाचित काहीच नाहीये, काहीतरी वेगळं विचारूया. आम्ही प्रश्न बदलले. आवाजाचा टोनही बदलला. थोडं मजेतही बोललो. तिचा चेहरा मात्र निर्विकार होता. पुन्हा काहीच हालचाल नाही. तिसऱ्या चौथ्या प्रयत्नानंतर मी हात काढू असा विचार केला. तेव्हाच प्लॅनचेट हलकं थरथरलं. मी थिजलो, माझा मित्रही. आकांक्षा मात्र हळूच हसली. प्लॅनचेट थोडं थांबलं आणि मग अगदी हळूवारपणे येस लिहिलेल्या दिशेकडे गेलं. थंड झटका संपूर्ण शरीरातून गेला. माझे हात गार पडले. एक अगदी मंद कुजबुजल्यासारखा आवाज आला. तो आमच्यातील कोणाचाच नव्हता आणि उत्तर आलं होतं. आणि हा येस खूप मोठं दार उघडणार होतं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न विचारूयात, मी म्हटलं. आम्ही पुढचा प्रश्न विचारला, स्त्री आहे की पुरुष? काहीच नाही. ना हालचाल, ना थरथर. मित्रांनी पद्धत बदलली. आम्ही वेगळे प्रश्न विचारले. वेगळा टोन, थोडं गंभीर, थोडं विनोदात, पण तरीही शांतता. मग आकांक्षाने प्रश्न विचारला, आत्महत्या केली का? प्लॅनचेट हळूहळू सरकू लागला आणि येस लिहिलेल्या जागेवर जाऊन थांबला. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. तिने विचारलं, स्त्री की पुरुष? यावेळेस प्लॅनचेट काही हलला नाही. तिने परत तोच प्रश्न विचारला आणि तेव्हाच संपूर्ण बंगल्यामध्ये एक जड धडधडणारा आवाज घुमला.
तो आवाज वरच्या मजल्यावरून येत होता. आम्ही तिघही क्षणभर गोठून बसलो. तो आवाज, तो चालण्याचा आवाज होता, पूर्ण स्पष्ट. जणू कुणीतरी वरच्या खोलीत वारंवार पाय आपटून फिरत होतं. मित्राने माझ्याकडे पाहिलं. डोळ्यात भीती, पण एक विचित्र धैर्य. चल, वर जाऊयात. ती मुलगी मात्र ताबडतोब नाही म्हणाली. वर जाऊ नका. तिचा आवाज हादरलेला होता. पहिल्यांदाच मी तिच्या डोळ्यात खरं, स्पष्ट भय पाहिलं होतं. पण आम्ही तिचं ऐकलं नाही. अहंकार, उत्सुकता किंवा कदाचित काहीतरी अदृश्य ओढ. आम्ही वरच्या जिन्याकडे सरकलो. वर पोहोचलो तेव्हा ज्या खोलीतून आवाज येत होता ती समोरच होती. दरवाजा अर्धवट उघडा. अंधारात काहीच दिसत नव्हतं. मी आणि मित्रांनी मोठा श्वास घेतला आणि दरवाजा हळूवार ढकलला. आणि आत एक जुना पंखा आणि त्याला दोर लटकली होती. तो फास होता. आम्ही ते बघितलं आणि आमच्या संपूर्ण अंगावर काटा उभा राहिला. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. आम्हाला कळून चुकलं होतं, इथे थांबणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखंच होतं. आम्ही परत वळणार इतक्यात एक आवाज आला. यावेळी आवाज खालून आला होता. आम्ही धावतच जिन्याकडे गेलो, पण असं वाटत होतं कोणीतरी आमच्या मागे धावतंय. प्रत्येक पायरी उतरताना वातावरण आणखी बेसूर होत होतं. जणू खाली कोणीतरी होतं, आमची वाट पाहत होतं. आम्ही खाली उतरलो आणि आमच्या मागे धावणाऱ्या पावलांचा आवाज नाहीसा झाला. हातात फोनचा टॉर्च, सगळीकडे प्रकाश टाकला आणि मग लक्षात आलं, आकांक्षा कुठेच दिसत नव्हती. ओइजा बोर्ड जिथे ठेवला होता तिथेच होता, पण ती आकांक्षा, ती मात्र तिथे नव्हती. आम्ही जोरात तिच्या नावाची हाक मारली. एकदा, दोनदा, दहा वेळा. कुठूनच उत्तर नाही.
जणू ती त्या बंगल्यात कधी आलीच नव्हती. मित्राचा चेहरा पांढरा पडला. मी स्वतःही शहारलो. मी फोन काढला, तिला कॉल केला. रिंग वाजली. पहिला मिस कॉल, दुसरा मिस कॉल, तिसरा मिस कॉल, तसंच आठ, नऊ, दहा बरेच मिस कॉल. आमची नजर बंगल्याच्या दरवाजाकडे गेली. बाहेर जाण्याचा मार्ग तेवढा खुला होता. शेवटी आम्ही एकमेकांकडे पाहिलं. घाबरलेली नजर, कापणारे हात आणि मनात एकच विचार, इथून निघायलाच हवं. निघूयात, मित्र म्हणाला. मी काही न बोलता मान हलवली. आम्ही पळतच जवळजवळ बाहेर आलो. ती मुलगी कुठे गेली, काय झालं, काहीच उत्तर नव्हतं. फक्त एक गोष्ट निश्चित होती, आम्ही तिला मागे सोडत होतो किंवा कदाचित तिने आम्हाला मागे सोडलं होतं आणि ती आधीच बाहेर गेली होती. आम्ही दोघंही गडबडीत बसलो. गाडीचं दार लॉक केलं आणि कोणताही शब्द न बोलता गाडी सुरू केली. रस्ता शांत, रात्र जड. आम्ही जास्तीत जास्त वेगानं घराकडे जात होतो. माझा मित्र स्टेअरिंग पकडून बसला होता, पण त्याचे हात थरथरत होते. मी त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुला त्या मुलीबद्दल किती माहिती आहे? खरं सांग. तो शांत, खूप जास्त शांत. थोड्या वेळाने तो म्हणाला, फार नाही. नुकतीच ओळख झाली होती. एक दोन वेळा भेटलो असेल, बास तेवढंच. हे ऐकून माझ्या मनात एक प्रश्न उभा राहिला. मी विचारलं, ती कुठे राहते? तो म्हणाला, मला नाही माहीत. नीट पत्ता कधी सांगितलाच नाही. ती खरंच त्याची मैत्रीण होती का? दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिला फोन केला. रिंग गेली. फोन सुरूच होता, पण उचलला नाही. दुसऱ्यांदा केला, तिसऱ्यांदा केला, काहीच नाही. आम्ही तिला मेसेज केला, पण मेसेज कधी तिला पोचलाच नाही, कारण तिने मित्राला आधीच ब्लॉक केलं होतं.